नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, गावाकडील गमती जमती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आम्ही आलो आहोत आमच्या शेतावर आणि आज आम्ही भाताच्या रोपाची खणणी आणि भाताची लावणी करणार आहोत. ह्या रोपांची आम्ही साधारणतः 15 दिवसापूर्वी पेरणी केली होती आणि आता तुम्ही पाहू शकता हे रोप किती छान वाढले आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत भाताच्या रोपाची खणणी आणि लावणी कशी करतात. मी पण पहिल्यांदाच हे सर्व करते, त्यामुळे मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे. तर इथे आमचा सम्यक पण बसलेला आहे. सम्यक आणि मी आता खणणी करणार आहे. तर आम्हाला हे जमतंय की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
ही सगळी आमची घरचीच माणसं आहेत. हे आहेत आमचे काका. काका गाणं खूप छान बोलतात. आपण थोड्या वेळाने काकांचं गाणं ऐकूयात.
आणि माझी
<laughs>
तो लागला.
हे आहेत माझे मिस्टर
संजय पवार.
संजय पवार. हे आहेत संकेत पवार. हे आहेत काकू.
तोंड दिसतंय का नुसतं?
हे आहेत मनोज भाऊ. हा आहे सम्यक. सम्यक हॅलो बोल. हॅलो. सम्यकची आवणी बघा, खन्नी बघा. या आहेत आई.
उपटू नका रे, तोडू नको काय, तोडायचं नाही, मुलं आली पाहिजे उपटून, नुसतं मध्ये मध्ये तोडून
या आहेत आजी.
त्या आहेत आजी, त्या आहेत का मामी, त्या आहेत मावशी.
घेऊ नको.
या पण माझ्या आईच आहेत.
मातृभूमी आहे आणि त्या मातृभूमीला न विसरता लहान मुलांनी सुद्धा याच्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे.
हा बघ बसलाय खाली, भिजून जाशील.
ज्याप्रमाणे संप्रदायामध्ये देवाची विठ्ठलाची आपल्याला आवश्यकता असते, त्याप्रमाणे शेती सुद्धा आपल्या सर्व लहान मुलांना ती आली पाहिजे, सर्वांना कळली पाहिजे. शिक्षण घेऊन महत्त्वाचं नाही, स्वतः तिथं राबलं पाहिजे तर त्या शेतीचा आपल्याला अनुभव मिळू शकतो.
म्हणून आता मी इथं राबायला आलीये.
हा.
यांचं हे दोघांचं कार्य पहिल्यांदाच आले.
हे बघा, हे आहेत अजय भाऊ, हे आहेत संकेत भाऊ. हे सुद्धा पहिल्यांदाच आवणी करायसाठी आलेले आहेत.
उलट झालं ते. मनोज आहे, मनोज, अजय नाही.
चालेल, त्यांना काय माहिती कोण म्हणून नाव माहीत झालं ना, बस झालं.
आणि किती छान प्रकारे संकेत भाऊ आवणी करतायत बघा.
बाईट घे ना, कसं वाटतं?
रोप खणतात, आवणी नाही करत.
लाव, याला आमच्या भाषेमध्ये खन्नी असं म्हणतात.
रोप खडणी म्हणतात.
रोप खणून लावायचा आले मोठा बोजूरा होईल.
याचा एक व्हिडिओ काढलाय का वेगळा?
आणि ह्या आहेत आमच्या
कोण?
हा बघा सम्यक.
रील साठी काढायचा होता.
काय
ए, आता पडू दे त्याला. अरे आला गाडी, गाडी गाडी.
गाडी गाडी
सम्यक, आ.
पडल रे. ये येड्या,
सम्यक चल, ये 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 ये, चला चल, हा चला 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 ये.
चल ये. वजन बा नारायण पवारची चाल नको सोडू, वजन
अरे बुडून काय पाहिजे, चल चला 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 चल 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 चला चला चला.
चल चल पुढे. वर टाटा कर, वर टाटा.
असं करायचं बघ. ऊ ऊ आला.
सगळा खूप येते नाही पाण्यात बुडतो मग आता.
चला तर मी आता चालली आहे खन्नी करायला.
इकडे
हे बघा, आज मला काका शिकवतील खन्नी कशी करायची आहे.
जास्त घेऊन हे असेच हे काढायचे, हे असे एक एक भात असा एक काडी निवडून आणि पाण्यामध्ये अशी धुवायची, जेणेकरून हे स्वच्छ निघालं पाहिजे. आणि लावणीसाठी एक एक काडी ही निवडून घेण्यात येते, त्यासाठी ते चांगलं असतं. तर हे आपल्याला हां असं घेऊन अजून जास्त काढ, हां हां असून धुवून घ्यायची, एक एक काडी काढायची.
अजून काढू का? एक एक काडी धुवून घ्यायची का?
हां, जेणेकरून लावणीसाठी आपल्याला एक एक काडी अलगद अशी निवडता आली पाहिजे, त्यासाठी हे धुवून घ्यायचं. आणि जास्त झाल्याच्यानंतर त्याचा मूठ बांधायचं असा. हे काढ,
ए काय
झालं का?
1 2 3 कर.
चालतं, झालं. थांबा आता हे इकडे, बस बस. आता हे असं खेचून याचा मूठ तयार करायचा आणि तो बांधायचा.
ए नागड्या,
थांबा का बांधाय आपल्याला ते करून दे मला तयार आली. दे इकडे. हे असं झाल्याच्या नंतर आहे ना, हे असं धुवून घ्यायचा. धुवून त्याला असा सारख्या पद्धतीने हे करून आणि हे बांधायचं आहे. हे असं बांधायचं, हे असं पकडून असा आळा घालायचा आणि याच्यातनं असा घुसवून द्यायचा असा. आणि हा मूठ तयार झाला, लावणीसाठी तयार.
ए गटुड्या नीट उभं.
मग
ए दीपाली.
बरोबर आहे. तर हे बघा, हे रोप इथून अलगद काढले गेलेले आहे आणि याची मी आता मूठ मस्तपैकी मूठ तयार केलेली आहे. बघू शकता, मी हे फर्स्ट टाइमच ट्राय केलंय आणि मला ती जमलेली आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने रोपांची खणणी झाल्यानंतर त्याचा एक चूड बांधला जातो. तो जो चूड आहे तो आपल्याला स्वच्छ पाण्यात धुवून घेऊन त्याची एक मूठ बांधली जाते.
तिनं तर एका मूठ काढला नाही.
तर या व्हिडिओमध्ये काकू आपल्याला दाखवत आहेत त्याची मूठ कशी बांधली जाते.
ती चहा आणायला गेली.
मी पहिल्यांदाच खणणी करते पण मला चांगल्या प्रकारे यायला लागली आहे, बघू शकता.
जास्त मोठं आहे ना.
खरंच अशी घरातली सर्व माणसे एकत्र काम करण्याचा अनुभव खूपच भारी आहे. तर आता जवळजवळ 90% रोपांची खणणी झाली आहे आणि आता सकाळपासून खरंच काम करत असल्याने आता कंटाळा यायला लागला आहे. तर आपण कंटाळा दूर व्हावा म्हणून आपण विरंगुळा म्हणून तर ह्या माझ्या आई आहेत, या आईंना गाणे म्हणायला सांगणार आहे. त्या खूप खरंच सुंदर गातात. चला आपण आता आईंजवळ जाऊया.
शेतामधी रायाची बाकर डोईवरी, लगबग चालले शेतावरी, रायाची बाकर डोईवरी. दम लागत ग मला. अवचित आले कृष्ण हरी, वडीला पदर सुटली मिरी. अवचित आले कृष्ण हरी, वडीला पदर सुटली मिरी. हातामधी रवे चुडे, पायामधी नवीन जोडे. हातामधी रवे चुडे, पायामधी नवीन जोडे. दम लागला.
भाताच्या रोपाची खणणी होतच आली आहे, थोडंसंच राहिलेलं आहे आता.
एवढ्या बाया गेल्या पण कोणाचाही काम केलं नाही, कोणाचाही.
आता लास्टला काकांचं एक गाणं होऊन जाऊ द्या. काका म्हणा ना प्लीज एक गाणं.
अजय म्हणे का आका पंढरपूर फिरा, एवढे 2-2 हजार रुपये खर्च करा, पण देव मूर्त्या बिर्त्या उचलून आणू नका घरी.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
आणि सगळ्या लोकांचं फिरवलं नाही, काहीच नाही. गेलं, आंघोळी केल्या आणि गेलो बाई ते बाईने जिथं रूम घेतलं रे तिथं गेलो.
त्या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
<laughs>
तर हे बघा, काल आम्ही भाताच्या रोपाची खणणी केली होती आणि आज आम्ही करणार आहोत भाताची आवणी म्हणजेच भाताची लागवड.
त्या गावात तो आता बरोबरच जिवंत होईल.
तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही बघू शकता इथे बैलांना नांगराला झुंपून मस्त गाळ केला जातोय
आणलंय ना.
आणि इथे बघू शकता बाबा कशा प्रकारे गाळ करत आहेत. तर हे बघा, हे आहेत माझे काका. हे औत हाकत आहेत आणि मस्तपैकी गाळ करत आहेत. आणि हे आहेत आमचे मिस्टर, यांनीही खूप वर्षांनी औत हाकलं आहे. आणि हे आहेत माझे दीर म्हणजेच मनोज भाऊ, यांनीही पहिल्यांदा औत हाकायचं ट्राय केला आहे. छान असा गाळ तयार झाला आहे. आता गाळ तयार झाल्यानंतर त्यामध्ये लावणी करण्याआधी खताची फवारणी केली जाते. तर फवारणी केल्यामुळे लागवड केलेल्या रोपांना आवश्यक पोषण तत्वे उपलब्ध होतात.
तर हे बघा मित्रांनो, आता इकडे आवणी चालू आहे. हा बघा, याचं एकाचं नाव आहे भावड्या आणि गुलब्या. आता मस्तपैकी गाळ करतायत आणि आपली इकडे आवणी चालू झालेली आहे. तर चला तर आपण बघूया भात कसे लावतात. हे बघा, आपल्याला राईस प्लेट खायला किती मजा वाटते, पण इकडे बघा इथे किती मेहनत करावी लागते भात लावायला. बघू शकता हे आहेत मूठ, आता हे घेऊन चाललेले आहेत. मूठ असतात आणि ह्या मूठ अशा अंतरावर फेकावे लागतात, जेणेकरून अवनी करणाऱ्यांच्या हे हाती लागले पाहिजे पटकन. हे बघा, आम्ही आता चिखलात उतरलेलो आहे. काल आपण काकांकडून खन्नी कशी करायची हे बघितलं, आज आपण काकांकडून भात लावणी कशी करायची ते बघूयात.
मागं सरक.
लाव तिथे. लाव तिथे पाठी. इथे असा. हा, लाव तिथे.
हा, पटापट मागे येतो. 1 2 3 4 करत. 1 2 3 4 5. मला मूठ सोडू दे.
असा मूठ सोडायचा, असा धरायचा, असा लावायचा,
हात नाही हो, हा हात नाही, हात नाही काय करतो, खुल्ला नाही सोडायचा. म्हणजे हे बघ, आता आहे ना असा घसाला नाही बा, असा असा घुसवायचा आणि असा दाबून धर सोडून द्यायचा, तो येईल बरोबर राहतो.
असा पटापट लावायचा.
तसाच वर हात नाही काढायचा, तसं वर काढायचा निघून येईल.
हे बघा
तू असं दाबतो ना, असं वर काढतो ना, तर तो निघून येणार नाही.
अशी आवणी करायची असते.
हे बघ, असं घुसवायचं, असा सोडून द्यायचं, येईल निघून, बरोबर दाबून जायचं. चिखला बरोबर हात असं दाबून घालायचा.
ढेकळं असतात, याला असा फोडायचा असतो आणि अशी गाळ करायचा असतो, मौसूद गाळ करायचा असतो, मस्त पावसाचा आनंद घ्यायचा असतो.
मऊस होत. डान्स करायचा असतो. स्वामी स्वामी स्वामी.
तुम्ही डान्स पण करू शकता.
हा बरोबर आहे.
माझ्या नवऱ्याला मला शिकवावं लागतंय, मला कधीच माहिती नाही, तरी पण बघा मी कशा प्रकारे आवणी करते.
अरे मी याच्या अगोदर केलेलं आहे मामा, पण काय आहे आता.
तर हे बघा आपली अर्धी भात लावणी झालेली आहे, आता थोडीच बाकी आहे, ती आपण पूर्ण करून घेऊया.
आणि तिकडे 31 किलोचा कटा येत होता घरी यायच्या आधी.
तर ही आपली आवणी पूर्ण होत आलेली आहे. चला तर आपण इकडे बांधावर वृक्षारोपण करूया. हे बघा, हे आहे रामफळाचं रोप. इकडे लावून देऊ आपण हे रोप. आई कुठं लावायचं?
ते आता घेते तिकडे त्या बाजूला.
हे एक का हातातलं माझ्या?
काय ना लावते इथं इथं दोन लावले, दोन लावले ना.
कुठं लावू? एक लावलंय ना, पण इथं दोन लावले, मग हे कुठं लावू?
तिकडे घेते बाजूला. ते काय टाकलं ते?
पाणी. हे बघा मनोज भाऊनी
चाल तिकडे.
भात लावलो, तिथलं पाणी आणून मस्त रोपांना टाकलेलं आहे.
ते घेऊन जा.
तर आत मित्रांनो, आता आपली हे बघा ही आवणी आपली झालेली आहे आणि आता हे सगळे जेवायला चाललेत घरी. तर चला जेवण करायला. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.